आमदार Ravindra Dhangekar यांनी कुलगुरूंना दम भरल्याची माहिती समोर येते. पुणे विद्यापीठात गांजा सापडल्याच्या प्रकरणी त्यांनी कुलगुरूंना दम भरलेला आहे आणि गांजा तस्करी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा धंगेकरांनी केली आहे. बातमी आपण पाहतोय पुण्यामधून.
हसणार नाही. आणि मग तुम्ही तुम्हाला घरी गेल्यानंतर झोप आली पाहिजे, आपण आज चांगलं काम केलंय का नाही, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासलं असं समजा, असं समजा हसणार नाही, पण तुमच्या मुलाबाळांनी तुमचं तोंड काळं बघायचं का? आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुमच्या तोंडाला काळं का फासलं, तर तुम्ही काय उत्तर द्याल की मी सोळा दिवस थांबून गांजाची तक्रार दिली नाही, किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या मैत्रिणीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळं का फासलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तर आमची विनंती, ही मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, हे करणार नाही मी, हे उदाहरण सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये सोळा दिवस जर गांजा सापडला असेल आणि तुमच्या निदर्शनास आलं असेल, तुम्ही थांबता कामा नये. आणि जे आमच्या मुलांवर तुम्ही गुन्हे दाखल केले, त्या ताईवर गुन्हा दाखल केला, काय हो त्यांनी तुमच्याकडे मागणार, काय तुमचा आदर्श घेणार? त्यांनी मार मारलं, त्यांनी मार खाल्ला, त्यांनी एक विचार मांडायला गेले आणि विचाराच्या तुम्ही विचाराच्या बाजूने मुद्द्याची लढाई मुद्द्याने होते, पण मुद्द्यावर आल्यानंतर कुठं त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल केले.